सकाळी सकाळी आलो आम्ही, आली मी आता ओपन डेवरून मुलाच्या. तर काय दिवे लावलेले असतात आणि आता मस्त नाश्ता करायला घेते. अंडा फ्राय करायला घेतला बघा इथे. मस्त अंडा चपाती खाते. मच्छी आणलेली आहे. आज आहे काय बुधवार, तर आजचा ब्लॉग असं स्टार्ट करते. तर चला कंटिन्यू करूया. आणि मस्त आज सकाळी वातावरण गार होता. मस्त सकाळी आम्ही जॉगिंगला जाऊन आलो, म्हणजे वॉकिंगला. आणि मग त्याच्यानंतर मग आंघोळ वगैरे झाली आणि मग ओपन डेला गेली. तिकडनं फिश वगैरे आणली, म्हणजे मच्छी आणली मार्केटवरून. आणि मग आता नाश्ता वगैरे करून घेते. अंडा फ्राय करायला घेतलाय, अंडा चपाती सिंपल बनवलंय मस्त. वरून जरासा मसाला टाकलाय. याला पलटी करून घेते. असा अंडा मस्त वाटतो हा बघा. म्हणजे चहा चहा झाला माझा, सकाळीच लवकर घेतला चहा, कारण टाईम होणार होता. 8 वाजता गेलेली ओपन डेला, 10:30 वाजले आणि आत्ताच आलेली आहे. मुलं बसतात इथे, दाखवू का यांना? अँटिक आहे एकदम. अजून आंघोळ नाही झाली कोणाची, झाले कोणाची नाही, कोण चहा पितो, असं चालू आहे. अंडा फ्राय करत ठेवले मी, ऑमलेट. एक बिना आंघोळीचं बसलंय, एक चहा प्यायला घेतलंय. म्हणजे टीव्ही आमच्या घरात कंटिन्यू चालू पाहिजे. घरात दोन मुलं नसली ना एकदम घर शांत असतो, आणि घरात दोघं जण असले ना असं वाटतं चार पाच जण आहेत आमच्या घरात असं वाटतं. चार पाच जण मुलं आहेत, सतत चाव चाव, सतत चाव चाव चालू असतो. मस्त फ्राय झाला ऑमलेट. आणि चपाती. या नाश्ता करायला. हॅलो फ्रेंड्स, संध्याकाळ झाली आणि ब्लॉग काय मी दुपारी स्टार्टच नाही केला, म्हणजे कंटिन्यू केलाच नाही, कारण वेळच नाही भेटला. काय माहिती, घरातली सगळी बोलत होती, त्या बोलण्यामध्ये ना फोनवर बोलत असला का काही लक्षात नाही राहत. तर मस्त दुपारी सुरमईचा डोका, बांगडे फ्राय आणि रावसची बोटी असा स्वयंपाक केलेला मी. आणि आत्ता वाजले 8 संध्याकाळचे. तर आत्ताच जस्ट म्हणजे उठली मी किती 6:30लाच उठली. कसे दुपारी जरा आराम केला आणि सकाळी पण लवकर उठलेली. ओपन डे होता मुलाचा, त्याच्यामुळे मग लवकर उठली. 8 वाजता ओपन डे होता त्यांचा. मग तिकडनं गेली, फिश वगैरे आणली, मार्केटला वगैरे गेली. आणि मग थोडा वेळ, कारण मी सकाळी वॉकला जाते 6 वाजता, तिकडनं आली ना का जरा वेळ झोपते परत. काय माहिती का झोपली ना का जरा बरं वाटतं, थोडा वेळ झोपते. आणि सकाळी कसं झोपायलाच नाही भेटलं, मग त्याच्यामुळे ना मग वेळच नाही, मग थकल्यासारखं पण झालेला. आणि मग मस्त झोपली आणि आता फ्रेश वगैरे झाली.
आणि मग असं वाटलं चला ब्लॉग थोडासा स्टार्ट करते. आणि आज आमच्या बाबूचा बड्डे आहे, स्पर्श बाबूचा. तुम्ही जर कधी पाठची व्हिडिओ कधी पाहिली, म्हणजे झालं त्याला वर्ष झालं, आता दुसरा वर्ष लागला, त्याचा आज बड्डे आहे. आणि त्याची मी थोडीशी व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करते त्याच्या बड्डेची. रात्री मस्त त्याचा म्हणजे 12 वाजता केक कापला, आता परत कापणार आहेत केक, तो पण शेअर करेन. आणि तुम्हाला कसं वाटतो नक्की मला कमेंट्स करून सांगा. आणि खूप मजा वाटते त्याला केक कापताना, कोणाचाही केक असू दे पण त्याची एक्साइटमेंट जरा वेगळीच असते. आणि आज त्याचा बड्डे आहे तर अजून त्याची एक्साइटमेंट कशी आहे तर व्हिडिओ कंटिन्यू करूया. आणि कसं वाटतं तेही मला नक्की कमेंट्स करून सांगा. ना आजपासून जत्रा चालू झालेली आहे. हे बघा इकडे, तुम्हाला आता मी रात्री जाईन ना फिरायला तेव्हा दाखवेन. हे बघा आकाश पाळणा आणि इथे गावदेवीचं मंदिर आहे. तर आणि फर्स्ट टाईम आमच्याकडे जत्रा भरणार आहे फ्रेंड्स, तर मज्जा येईल. तुम्हालाही दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि हा हे बघा आकाश पाळणा आहे. एवढी जागा नाही, जेवढं तिथे जमवता येईल तेवढं जमवलेलं आहे त्यांनी तिथे. आणि अशा प्रकारे आता आजपासून स्टार्ट झालेली आहे जत्रा इथे. तर चला संध्याकाळचा किचन आपली वाट बघतो. स्वयंपाक तर काही दुपारीच बनवलेला आहे सगळा. आणि आता मला फक्त बनवायचे चपात्या. तर काही मी आता चहा वगैरे संध्याकाळी घेत नाही. त्या अभ्यासाचा पसारा बघा केवढा आहे मुलांचा, टेबलावर सतत तो पसारा असतो. आणि काढून ठेवला ना का परत तिथल्या तिथेच करतात, मग तो एका साईडला ठेवून दिलेला आहे. आणि आता करते मस्त चपात्या आणि मग भेटते तुम्हाला. पीठ झाला मळून, हा बघा, तर चपात्या करून घेते. सगळं तयार करून ठेवले, तवा ठेवले ते गरम करत आणि मस्त पोलीपाट वगैरे, तर पटापट चपात्या करून घेते. आता जवळ ये. आमच्या चपात्या पण मोठ्या आणि आमच्या भाकरी पण मोठ्या. भाकरी तर मोठ्या असतातच, चपाती पण आहे बघा मोठी. तर तवा मस्त गरम झालाय, लगेच झाली चपाती, पलटी करून घेते. आणि आता अशाच सगळ्या चपात्या करून घेते. मस्त टम्म फुगली बघा चपाती. अशी चपाती ना खाण्यासाठी पण मस्त लागते. हे बघा.
कट कर. चपाती झाली तयार, ह्या बघा. आणि आता ही एकच राहिलेली आहे. तर अशा प्रकारे बघा, सगळ्या एक साईजच्याच पण मोठ्या अशा झालेल्या आहेत चपात्या तयार. ते कोण छोट्या छोट्या करेल टाइमपास, एक चपातीची दोन चपाती, म्हणजे एक गोळ्याच्या दोन गोळे करा, जो टाइमपास करा. त्यापेक्षा एक मस्त अशी मोठ्या मोठ्या करायच्या. आणि ती सवय आहे पहिल्यापासून मोठ्या करायची, तर छोट्यांना पटकन जमतच नाही. तर तेल लावून घेते. चपात्या अशा मस्त टम्म, सगळ्या चपात्या मस्त अशाच फुलल्या मस्त अशा. बघू शकता फ्रेंड्स, तुम्हाला दुपारी तर जेवण नाही दाखवलं. आता मस्त गरमागरम बघा रात्री जेवण घेतलंय, म्हणजे रात्रीचं आपलं डिनर, आपल्या घरगुती पद्धतीने आपण जेवणच बोलतो. रात्रीचं जेवण घेतलंय. मस्त डोका आहे सुरमईचा आणि मस्त चिंच घालून बनवलेला आहे. कोणत्याही डोक्यामध्ये ना चिंच घाला, चिंच टोमॅटो का तो अजून डोका भारी लागतो. आणि ते मस्त बांगडे फ्राय आहेत. आणि आता चपाती घेतलेली आहे, कारण आत्ताच जस्ट चपात्या केलेल्या आहेत मी. तर असं रात्रीची मेजवानी आहे नॉनव्हेज. तर मस्त आता वाजले, आता 8:45 वाजले. तर या चला सगळ्यांनी जेवण करायला. तर आमच्याकडे घरात बघा अंधार असतो हॉलमध्ये, सगळ्यांना अंधारात आवडतो जेवायला. इथे मुलगा बसला जेवायला, आता मी बसते. इथे TV चालू आहे, जरा लाईट लावते. इथे नाही पण लावत, जरा मस्त वाटतो अंधारात जेवण करायला. तर या जेवण करायला सगळ्यांनी. आणि इथे मी आता जस्ट बसलेली आहे, आता जेवण करते. मस्त डोका आहे सुरमईचा. डोका बोलला ना मला खूप आवडतो. मला तर गोलीचा डोका, पोपट माशाचा डोका, सुरमईचा डोका, सगळे डोके मोठ्या मोठ्या फिश असतात तर ते पण मेन मेन फिशचेच. आता मी तुम्हाला जे सांगितले ते गोलीचा डोका, तांबोशाचा डोका, म्हणजे अशी डोके ना मस्त आणि आपल्या शरीरासाठी पण चांगलं आहे. आताच मी 2-3 दिवस झाले इंस्टाग्रामवर पण पाहिलं का फिश म्हणजे माशाचा डोका खाल्ल्याने माशाचा काय फायदे असतात आपल्यासाठी, ह्याच्यामध्ये खूप विटॅमिन्स असतात. तर चला, मी काही डॉक्टर नाही, पण असं वाटलं चला बघितले तर तुम्हाला पण सांगते. तुम्हाला नसेल आवडत, कारण बहुतेक लोकांना डोके आवडत नाही, फक्त एक गाववाल्यांना आवडतो डोका खायला. आणि डोका डोळा माशाचा डोळा ना एवढा भारी लागतो खायला, मस्तच एकदम. तर या जेवायला. तर जेवण करून घेते. हे आमच्या घरात असे कार्टून चालू असतात, सतत कार्टून. तर फ्रेंड्स, जेवण वगैरे आताच झाला. आता म्हणजे झाले 10 वाजले बघा, 10 वाजले आणि जेवण वगैरे झाला. आता जेवण केल्यावर जरा वॉकला जातो. तर जाता जाता चला तुम्हाला जत्रा पण दाखवते. आणि आज पहिला दिवस आहे आमच्याकडे जत्रेचा आणि पहिल्यांदाच भरलेली आहे. तर त्याचा पण काहीतरी थोडंसं म्हणजे प्रॉब्लेम आहे भरण्याचं इकडचं कारण, ते कधीतरी तुम्हाला सांगेल जेव्हा वेळ भेटेल तेव्हा. सांगत बसेल तर आपला ब्लॉग खूप मोठा होईल म्हणून. तर आता 10 ते 10:30 वाजेपर्यंत आम्ही चालतो वॉकला, वॉक करतो जरा. जेवल्यावर कसं जरा चाललेलं चांगलं असतं.
आपल्यासाठी शरीर. आणि मी ना थोडा ओवा आणि बडीशोप खाल्लेली आहे. बरं वाटतं नॉनव्हेज खाल्ल्यावर, कारण आज कसं नॉनव्हेज होता. ओवा आणि बडीशोप मस्त भाजलेली आहे, आता ती खाल्ली आणि आता निघते. तर चला, जरा जत्रा दाखवते तुम्हाला. ही बघा जत्रा.
व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ ना, मला पाठव.
पाळणे गेलेत बंद आता, मग असे चालू होते. आकाश पाळणा आहे, होडी आहे, बरंच काय काय आहे.
कोणती रोडा बघत?
काय?
पहिलाच दिवस कोणता रोडा बसल?
पहिला दिवस आहे ना आजचा, उद्यापासून बघू. आकाश पाळणा.